कळीकाळाच्या माथा चोटे मारू.
हा कळीकाळाच्या माथा चोटे मारू, आ कळीकाळाच्या माथा चोटे मारू.
नामाचिया बळे न भिऊ सर्वथा.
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 कळीकाळाच्या माथा चोटे मारू, आ कळीकाळाच्या माथा चोटे मारू.
हा कळीकाळाच्या माथा चोटे मारू, आ कळीकाळाच्या माथा चोटे मारू.
वारकरी संत परंपरेतल्या कुठल्याही संताचं उदाहरण घ्या, या सगळ्या संतांनी भक्तीच्या आणि नामाच्या मार्गाने कळी काळाला सुद्धा जिंकून घेतलं. याचा अर्थ ते देशाच्या पलीकडचे तर आहेतच, पण ते काळाच्याही पलीकडचे आहेत. म्हणून जे देश आणि कालाची मर्यादा भेदून जातात त्यांना नामदेवराय काय म्हणतात? ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, कशा करता? उद्धरावया आले दीनजना. आता इथे प्रश्न असा निर्माण होतो की संतांनीच आपला उद्धार का करायचा हो? म्हणजे ज्या भगवंतापर्यंत आपण जातो, ज्याची पूजा करतो, ज्याच्या मंदिरामध्ये जातो, नव्हे नव्हे मुक्तीचा, मोक्षाचा, सुखाचा जो कोणता मार्ग असेल तो सगळा मार्ग आपण भगवंताच्या चरण